हॅलो रिपोर्टर, घडामोडींचा प्रत्यक्षदर्शी साक्षीदार.
मंद्रुप येथे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या वक्तव्याविरोधात रिपब्लिकन कामगार सेनेच्या वतीने निदर्शने. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यामुळे भारतातील जनतेमध्ये नाराजीची लाट पसरली असून याचा देशाच्या अखंडतेवर, एकात्मतेवर नक्कीच दुष्परिणाम होणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीने एका अत्यंत जबाबदार पदावर काम करणाऱ्या व्यक्तीने पूर्वग्रह दूषित आकस ठेवून केलेल्या आक्षेपार्ह, अवमानकारक वक्तव्याचे रिपब्लिकन कामगार सेनेच्या वतीने मंद्रुप बाजारपेठ येथे सोमवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास निदर्शने करत निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच तात्काळ अमित शाह यांचे लोकसभा सदस्यत्व रद्द करून त्यांच्यावर प्रचलित कायद्यान्वये कारवाई व्हावी असे निवेदन मंद्रुपचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांना यावेळी देण्यात आले. या प्रसंगी रिपब्लिकन कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर कोळी, उपाध्यक्ष संतोष अंकद, सचिव विजय भेडे, उपाध्यक्ष अनिल सावंत, संघटक प्रदीप परकाळे, सचिन फरताडे, सतीश शिंदे यांच्यासह कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.
या देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल किंवा त्यांना हे वाटेल असं अपमानास्पद शब्द वापरला. त्या शब्दा शब्दाचा निषेधार्थ करण्यासाठी किंवा त्यांचा निषेधार्थ करण्यासाठी, त्यांच्या पक्षाचा निषेधार्थ करण्यासाठी आज आम्ही भीम आणि फुले शाहू आंबेडकरांचे विचाराचे पायी त्याच ठिकाणी निषेध निदर्शन करण्यासाठी किंवा त्यांचा निषेध करण्यासाठी जमलेलो आहोत. अमित शहानी म्हणले की बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकर ही फॅशन आहे. अरे बाबा, ही फॅशन नाही, फॅशन नसून ब्रँड आहे. या फॅशनमुळं, या ब्रँडमुळं आम्ही माणसात आलो. या ब्रँडमुळंच आम्ही, या संविधानामुळंच आमच्या जीवनात स्वर्ग मिळालेला आहे. तुला जर जिवंतपणे स्वर्ग पाहिजे असेल तर तू जिवंतपणे समाधी घे, पण या आंबेडकर जन तमाम भारतातील अनुयायांची मागणी आहे की तो माफी मागूनच स्वर्गात जा, ही आमची तमाम जनतेच्या वतीनं मागणी आहे.
अ, भारत देशाचे <clears throat> गृहमंत्री अमित शाह यांनी मागच्या आठवड्यामध्ये जो बाबा बाबासाहेबांबद्दल अवमानकारक शब्द वापरलेला आहे, अ, शब्द तो असा होता की सारखंच बघताय तुम्ही प- बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर हे नाव जे लोक घेतात ते एक फॅशन झालेले आहे. मला एवढं सांगायचं आहे, अमित शहा तुम्ही या देशाचे गृहमंत्री आहात, एक जबाबदारी व्यक्ती आहात. अ, देश कसा चालवायचा हा तुमच्या हातात आहे आणि तुम्ही जर बाबासाहेबांबद्दल जर असा अवमानकारक जर बोलत असाल तर हे आम्ही भीम अनुयायी खपवून घेणार नाही आणि जर आम्ही रस्त्यावर उतरलो तर तुम्हाला जगणं मुश्किल करून टाकेन. मग आता ह्या या वक्तव्याबद्दल अमित शहांना आमचं या निषेधामार्फत एवढंच सांगणं आहे की तुम्ही पूर्ण आंबेडकरी समाजाची किंवा आंबेडकरांची, आंबेडकर घराण्याची माफी मागावी आणि तुम्ही जी चूक केलेली आहे ती चूक तुम्ही मान्य करून बाबासाहेबांना खरी तुम्ही श्रद्धांजली व्हायला पाहिजे.
अ, गेल्या आठवड्यात भारताचे गृहमंत्री माननीय अमित शाह अमित शाह यांनी अ, लोकसभेचे चालू सत्रात अ, जे आंबेडकराबद्दल जे वक्तव्य केले, प्रथमतः त्या वक्तव्याबद्दल आम्ही त्यांचा जाहीर निषेध करीत आहोत. अ, आंबेडकर हे नाव नसून हे ब्रँड आहे.
गेल्या हप्त्यामध्ये अमित शहाने जे वक्तव्य केलं ते फार चुकीचं वक्तव्य आहे. आंबेडकर हे एक फॅशन नसून हे एक आमचं जुनून आहे. आंबेडकरामुळेच आम्ही आज इथं जिवंत आहोत आणि आम्ही मरेपर्यंत आंबेडकरच नाव घेतल्याशिवाय आम्ही आमचं मरणसुद्धा होणार नाही आहे. कारण बाबासाहेब आंबेडकर हे घटनेचे शिल्पकार आहेत आणि तुम्हाला बोलण्याचा अधिकारसुद्धा का त्यांनी दिलेला आहे. आणि तुम्ही त्यांच्याबद्दल जर तू वाईट स बोलत असाल तर तुम्ही गृहमंत्री पदाचा राजीनामा देणं हे दिलंच पाहिजे आणि द्यायलाच हवे. आणि तुमच्यासारखी बालिश बुद्धीचे मंत्रिपद आणि गृहमंत्री होणं हे मला तरी आम्हाला तर शोभत नाही आहे. आम्ही भारताचे शुद्ध नागरिक आहोत. आम्ही तुमचा जाहीर निषेध करतो. अशा गोष्टी तुम्ही पुन्हा कधी करू नये. नसेल तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही तुमच्या गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा व आणि जनतेची पूर्ण माफी मागावी.
दरम्यान ही बातमी वृत्तसंकलित केली आहे संपादक सागर कोळी यांनी.